कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एक हृदयद्रावक बातमी समोर येते आहे. वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा वेळागर समुद्रकिनाऱ्यावर पर्यटनासाठी आलेल्या आठ पर्यटकांवर काळानं घाला घातलाय. बेळगाव येथून आलेले हे पर्यटक दुपारी पावणे पाचच्या सुमारास समुद्रात पोहण्यासाठी उतरले होते. पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. या दुर्दैवी घटनेत आतापर्यंत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. मृतांमध्ये फरीन इरफान किटूर, नमेरा अफ्ताब अत्तार आणि इबाद इरफान किटूर यांचा समावेश आहे. सुदैवानं एक महिला वाचवण्यात यश आलंय. मात्र अजूनही चार पर्यटक बेपत्ता असून त्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. सायंकाळ झाल्यानं आणि अंधारामुळे शोधकार्यात काही प्रमाणात अडथळे येत होते. सुट्टीनिमित्त सिंधुदुर्गात आलेल्या पर्यटकांवर शिरोडा येथील समुद्रात ही भयानक वेळ ओढवली आहे. प्रशासनाकडून बचाव कार्य वेगानं सुरू असून बेपत्ता पर्यटकांचा शोध घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत.
पर्यटक जे हे सगळे बेळगाव जिल्ह्यातले पर्यटक आहेत. आपल्या शिर कुडाळ तालुक्यामध्ये त्यांचे काही नातेवाईक होते, त्यातले पण कुडाळमधले दोन पर्यटक मला दिसत आहेत की जे बुडालेत आणि बेपत्ता. आता एकूण आठ पर्यटक बुडाले, त्यातले तीन लोकांच्या मृतदेह मिळालेत, एका मुलीला वाचवण्यात यश आलंय, शिवाय चार पर्यटक बेपत्ता आहेत. बाकीच्या पर्यटकांना आमच्या स्थानिक नागरिकांनी, इथल्या जे मच्छीमार आहेत स्थानिक शिरोड्याचे किंवा वेळागरचे, त्यांनी वाचवलंय. ते दोन व्हेकलमधून आलेले होते. बाकीच्यांची शोध मोहीम आम्ही सुरू ठेवली आणि ते सुरूच राहील. स्थानिक पातळीवरती पोलीस प्रशासन आणि स्थानिक लोक यावरती लक्ष ठेवून आहेत. पोलिसांनी या घटनेची दखल घेऊन त्या पुढची जे कायदेशीर कारवाई ते सुरू केलेली आहे. चार ते पाचच्या दरम्यानची ही घटना आहे, साडेचार पाचची. स्थानिक नागरिकांनी आमच्या बराचसा प्रयत्न केला त्यांना वाचवण्याचा, त्याच्यातून बाहेर काढण्याचा, पण त्यात फारसं यश आलं नाही. दुर्दैवानं तीन लोकांचे तर मृतदेह सापडलेत, अजून चार लोक बेपत्ता आहेत. घटना दुर्दैवी आहे, त्याबद्दल हे नाही, दुमत नाही आहे, पण आम्ही प्रयत्न करून आहोत की ते चार लोक सुद्धा जिवंत असावेत. आम्ही प्रयत्न करतोय, माझी यंत्रणाही प्रयत्न करते. होप सो की त्यांच्या बाबतीमध्ये काही चांगलं ऐकायला मिळेल.